ज्यांनी आरक्षणावर त्रास दिला ना त्याला सोडू नका. एकजुटीनं मतदान करा सगळे मराठी. हा, कोणाला करायचं त्याला करा, पण एकजुटीनं करा. यांचा उभा कार्यक्रम झाला पाहिजे. का गरज आहे एवढी कोणाला स्पष्ट घेण्याची? लोकसभेला कुठं स्पष्ट सांगितलं? एवढा बुद्धिवान आहे ना राव महा मराठा. आणि का माझ्या समाजाला सुद्धा अं, अं, मी का अमुक अमुक करायला लावो? समाज करतो ना कधीच, तो बरोबर उभा कार्यक्रम लावतो. मतदान वायाला जाऊ द्यायचं नाही, निवडून येणारालाच मत द्यायचंय. उगच उगच वायाला जाता कामा नये. सुपडा साफ तरच होईल, हा नसता सुपडा साफ होणार नाही. विकरून विकरून केलं तर मतदानाला एक दिवस जायचं आणि पाडून यायचं आणि मोकळं व्हायचं. संभ्रम ठेवू नका. धन्यवाद. पाडा कचाकच.
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, जरांगे पाटलांनी जी निवडणूक लढण्याची हूल दिली होती त्यामध्ये महायुती फसली आहे. तुम्ही म्हणाल की हे कसं? त्याचं कारण असं, मराठा समाजाच्या आरक्षण लढ्याच्या वेळी जी जातीयवादी भूमिका ओबीसी बांधवांनी घेतली त्यामुळे एकीकडे मराठा संघटित झाला आणि दुसरीकडे ओबीसींचं संघटन सुरू झालं. याचा परिपाक हा लोकसभेमध्ये दिसून आला आणि त्यामुळं लोकसभेमध्ये निश्चितच महाविकास आघाडीच्या जागा निवडून आल्या. याचाच अर्थ महायुतीला नुकसान झालं. आता त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जरांगे पाटलांनी आपण सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढविणार अशी हूल सोडून दिली. त्यानुसार त्यांनी बैठका, मेळावा यांचं सत्रही सुरू केलं, उमेदवारांचे अर्जही मागवले आणि विधानसभेमध्ये मराठा आमदार निवडून गेले पाहिजेत ही मानसिकता, ही चेतना निर्माण केली. अगदी त्यांचीच कॉपी करत सामाजिक गटबंधनाला सामाजिक उत्तर राजकीय मार्गाने देण्यासाठी ओबीसींनी देखील काही जागा लढण्याचं निश्चित केलं. आता जो ओबीसी भाजपचा डी एन ए आहे तो जर स्वतंत्र जागा लढणार असेल तर यामध्ये नुकसान कोणाचं? म्हणजे जे ओबीसीचं मतदान भाजपच्या उमेदवाराला जाणार आहे ते जाणार नाही. म्हणजे ओबीसीचे अपक्ष उमेदवार हे भाजपचंच मतदान खाणार आणि अप्रत्यक्षपणे महाविकास आघाडीला ते सहाय्य करणार. ही रणनीती जवळपास कोणाच्या लक्षातही आली नसेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जो गनिमी कावा प्रसिद्ध होता त्या गनिमी काव्यामध्ये बलाढ्य शत्रूला हुलकावणी देण्यासाठी चार पाच गट केलेले असत. त्यानुसार एक टोळी समोरून हल्ला करायची, शत्रूचं सर्व सैन्य त्या टोळीच्या मागे लागायचं. त्याच क्षणाला दुसरी टोळी मागून हल्ला करायची.
तिसरी टोळी दुसऱ्या बाजूनं, चौथी टोळी चौथ्या बाजूनं, असं त्या शत्रूची लांडगे तोड करून बलाढ्य शत्रूला नामोहरम केलं जायचं. अगदी त्याच पद्धतीनं जरांगे पाटलांनी निवडणूक लढण्याचं चित्रच दाखवलं आणि दुसरीकडं माघार घेत ओबीसींना भरकटण्यासाठी मजबूर केलं. याचा परिणाम हा संपूर्णपणे महायुतीचं कंबरडं मोडण्यामध्ये होतोय असं चित्र दिसतंय. याचं स्पष्ट चित्र जर पाहायचं असेल तर बीड जिल्ह्यामध्ये उभे असलेले ओबीसी चेहरे, ओबीसी उमेदवार यांच्या माध्यमातून पाहता येईल. या ठिकाणी महायुतीनं आष्टीमध्ये दोन उमेदवार उभे केले आहेत. अगदी त्याच पद्धतीनं महायुतीनं माजलगावमध्ये उमेदवार उभा केला आणि तिकडेही अपक्ष हा ओबीसीचा चेहरा उभा केलेला आहे. अगदी त्याच धर्तीवर गेवराईमध्येही ते चित्र आहे. फक्त चित्र नाही आहे ते अंबाजोगाई मतदारसंघ आणि परळीमध्ये. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या ज्या ठिकाणी मराठा उमेदवार, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, महायुतीचे असो अथवा महाविकास आघाडीचे असो, त्या ठिकाणी ओबीसीनं आडवा पाय लावण्याचं काम केलेलं आहे. यापेक्षा वेगळी परिस्थिती बीड मतदारसंघामध्ये नाही. या ठिकाणी महायुती आणि mahavikas aghadi या दोन्हीचे उमेदवार जे क्षीरसागर बंधू आहेत ते दोघेही ओबीसी आहेत, परंतु समोर लढणारे अपक्ष उमेदवार मात्र हे मराठा आहेत. त्यामुळे मराठा मतांचं विभाजन होऊन दोघांपैकी एक ओबीसी चेहरा निश्चितपणे निवडून येईल यासाठी ओबीसींनी मोठ्या प्रमाणावर बांधणी केली, बैठका सुरू झाल्या आणि एकही मतदान वायाला जाणार नाही याची शपथही घेतली. आणि याच कारणामुळे ओबीसी समाजाच्या दबावामुळे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी देखील महायुतीचे उमेदवार असलेले योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिलेला आहे. परंतु ओबीसी किती जरी एक झाला तरी केवळ ओबीसी मतावरती ओबीसी उमेदवार निवडून येऊ शकत नाही हे अगदी स्पष्ट आहे. जिथे बहुसंख्य असलेला समाज मराठा समाज देखील केवळ एका जातीच्या मतावरती निवडून येऊ शकत नाही, याच कारणामुळे जरांगे पाटलांनी निवडणुकीतून माघार घेतली. मग मराठा समाजाची मतं ही ओबीसीपेक्षा जास्त असताना देखील त्यांनी उमेदवार उभा केला नाही. अशा परिस्थितीमध्ये केवळ ओबीसीच्या मतावर ओबीसी उमेदवार निवडून येईल कसा? बीड मतदारसंघाचा जर विचार केला तर लोकसभेला पंकजाताई मुंडे यांना बीड मतदारसंघातून जवळपास सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली होती.
असं समजूयात की ही सर्व मतं ओबीसींची मतं आहेत, तर बजरंग सोनवणे यांना एक लाख पस्तीस हजार ते अडतीस हजार या दरम्यान मते मिळाली होती. याचाच अर्थ ओबीसींची मतांची टक्केवारी ही मराठा आणि मुस्लिम मतांच्या टक्केवारीची बरोबरी करू शकत नाही. एकूणच मराठा आणि मुस्लिम मतदान हे या निवडणुकीसाठी निर्णायक मतदान ठरणार आहे. मग हे मतदान महायुतीला पडेल का किंवा महायुतीच्या उमेदवाराच्या पारड्यामध्ये हे हे मतदान जाईल का? पहिली गोष्ट ही समजून घेतली पाहिजे, जरांगे पाटलांचा आदेश हा महायुतीचे उमेदवार पाडण्यासाठी कारणीभूत आहे आणि दुसरीकडं बटेंगे तो कटेंगे अशा उपरोधिक टोल्यानं मानसिकदृष्ट्या त्रासदायक ठरलेला, ज्या समाजाला नेहमीच साशंक नजरेचं वातावरण तयार केलं जातं, अशा बी जे पीला मुस्लिम समाज मतदान करेल का? कारण हा समाज बीडमध्ये जरी निर्णायक असला तरी त्यांच्या समर्थनाने भाजपाचं बळ वाढणार आहे आणि भाजपाचं बळ वाढ वाढण्यासाठी नक्कीच मुस्लिम समुदाय बहुसंख्येनं महायुतीच्या उमेदवाराकडं, भाजपाच्या उमेदवाराकडं येणार नाही ही देखील शक्यता आहे. केवळ मराठा मतांचं विभाजन होईल आणि मुस्लिमांची मतं विकत घेता येतील ह्या दृष्टीनं बीडमधील महायुतीच्या उमेदवारांची वाटचाल जर असेल तर ती कितपत सार्थकी लागेल हे येणाऱ्या निकालामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. एकूणच ही सर्व परिस्थिती निर्माण होण्याची वाट पाहिल्यानंतर आणि निर्माण झाल्यानंतर जरांगे पाटलांनी जो अंतिम आदेश दिला आहे तो आदेश असा आहे की जर मराठा उमेदवार आणि त्यांच्यामध्ये एकमत होत नस ते समाजासाठी एक उमेदवार पुढे करीत नसतील, देत नसतील तर त्यांनाही बाजूला सारून महायुती आणि बी जे पीला पाडून मतदान करा, याचा अर्थ आणि संकेत स्पष्ट आहे. आणि तो जर सार्थकी लागला, लोकांनी तो झेलला तर निश्चितच बीडच्या ठिकाणी जी जातीय समीकरणं उभी केली त्याच्यावर पाणी पडल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.